HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज।
विकास, अरे कुठं आहे विकास?
आज या ठिकाणी जुना आग्रा रोड जो आपण बघत आहात, गिरणा पूल ते मोसम पूल या ठिकाणी जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आदरणीय पालकमंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या प्रयत्नातून जे मालेगाव शहरासाठी 100 कोटी रुपयाचा जो निधी उपलब्ध झाला होता, या निधी अंतर्गत या रस्त्याचं काम पूर्णत्वास आलं आणि रस्ता इतका सुरळीत आणि चांगला झाल्यामुळे आणि या अवजड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरूच नाही झाली तर भरधाव वेगाने देखील सुरू झाली. त्यामुळे अनेक अपघात या ठिकाणी दिवसेंदिवस होत होते आणि खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी जे स्पीड ब्रेकर निर्माण होत आहे, मी पालकमंत्र्यांना धन्यवाद देईल की आपण चांगले रस्ते या ठिकाणी केले. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक घोडके साहेब यांनी देखील जानेवारी महिन्यात आयुक्त साहेबांना पत्र दिलं होतं आणि परत एक 6 तारखेला फेब्रुवारीमध्ये सुद्धा एक पत्र, स्मरणपत्र दिलं. त्या पत्राची दखल घेत आज मालेगाव महानगरपालिका प्रशासनाने तातडीने या रस्त्याची दखल घेऊन या ठिकाणी स्पीड ब्रेकरचं नियोजन लावलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टर कांबळे साहेब हे या रस्त्याचं या ठिकाणी स्पीड ब्रेकरचं काम करीत आहे. मी पुनश्च एकदा नामदार दादाजी भुसे साहेबांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्येष्ठ नगरसेवक सखारामजी घोडके साहेब यांचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण बघत आहात, या परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, परिसरातील सर्व नागरिक आनंद उत्सवासाठी आज 12 वाजले तरी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे आणि कांबळे साहेबांना देखील मी धन्यवाद व्यक्त करतो की आपण तातडीने या कामाला सुरुवात केली, त्याबद्दल मी त्यांचे देखील धन्यवाद, आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय रवींद्र जाधव साहेब यांनी तत्काळ दखल घेत या कामाला सुरुवात केली, याबद्दल मी त्यांचे देखील आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
विकास, अरे कुठं आहे विकास?
अण्णा, विकास दिसला काय?
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज।